सर, राज्याचे राज्याचे कृषी मंत्री जे माणिकराव कोकाटे आहेत,
ए, आवाज बंद करा दोन मिनिटं.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय आणि काल बोलत असताना त्यांनी सरकार हे भिकारी असं एक वक्तव्य केलंय. कसं बघता त्यांच्या वक्तव्याकडे? सारखंच त्यांचं वक्तव्य वादग्रस्त होतंय सर.
चला की बाहेर चला वकील साहेब, चला की साहेबांना ब्रेकफास्ट करा. चला, नंतर आपण थांबू बाहेर थांबू. चला आणि चला.
जरा आवाज बंद करा रे.
हो, शांत राहा की.
हो वकील साहेब थांबा.
जरा सावकाशीनं बोला, एकाच वेळेला दहा गोष्टी.
राज्याचे कृषी मंत्री जे आहेत माणिकराव कोकाटे हे सतत वादग्रस्त वक्तव्य करतात. काल त्यांनी एक सरकारच आमचं भिकारी असं एक वक्तव्य केलं आणि त्यांच्यावरती प्रचंड टीकेची झोड विरोधकांनी उठले. राज्यातील जे विरोधक आहेत कालच केंद्रीय मंत्र्यांना भेटून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. आपण त्याकडे कसं पाहता?
मी त्याच्या काय जास्त काही कमेंट कर कर करू इच्छित नाही. विरोधी पक्ष आहे ते तर अशा गोष्टींचा फायदा घेणारच, पण मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपली नापसंती जी आहे मला असं वाटतं की या दोन दिवसामध्ये दोन वेळा त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यापेक्षा मी जास्त काही बोलू शकत नाही. तुमच्या लाईट जाऊन टाका आता काय करणार,
बोंब खाली गेली, बोंब बघ तोंडात घातलाय, काही दिसणार नाही.
कशाला त्याला समजलं पूर्ण उघड पूर्ण.
मोबाईल टॉर्च लाव.
हा
उमेश ब्लॅक येतोय का?
नाही जात आता, नाही का
कॅमेरा खाली.
बोला बोला.
सर, रास्तभाव दुकानदारांनी निवेदन आपल्याला एक दिलं, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आहे.
हा कोणी
रास्तभाव दुकानदार त्यांच्या मागणीबाबत आपली प्रतिक्रिया.
ते काय आता त्याच्यात मागण्या आहेत त्या त्याप्रमाणे आता मी आता ताबडतोब बोलायला सांगितलं मुंबईला की काय झालं ते मला सांगा, कारण आता मगाशी जे आहे एक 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 क्लिअर ते करताय, फायनान्स वगैरे करताय. त्यामुळे माझे जे आहे सहकारी त्यांना मुंबईला बोलायला सांगितलं.
राष्ट्रवादीच्या आमदार आमदारांच्या भावांकडून गोळीबार करण्यात आला आहे दौंडमध्ये, दौंडमधील कला केंद्रावर.
कुठे
राष्ट्रवादीचे आमदार मांडेकर, बाळासाहेब मांडेकर यांच्या भावांकडून गोळीबार करण्यात आला आहे. त्यावर काय प्रतिक्रिया आहे?
मला काय माहीत नाही, मी काही कल्पना नाही कोणी गोळीबार केला आणि कोणावर केला, काय केला, कशासाठी केला.
बोंब खाली गेली.
पण ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला होता.
पण प्रयत्न असा आहे की असं जर कोणी फायरिंग वगैरे केली असेल आणि ही गोष्ट जर प्रकाशात आली आणि मीडियामध्ये, तर पोलीस त्याची कारवाई करणार.
एकोणतीस ऑगस्टला जरांगे यांना चलो मुंबई अशी घोषणा दिली आहे. पुन्हा ते सरकारवर मराठा आरक्षणासाठी दबाव टाकतात.
अ काय
एकोणतीस ऑगस्टला ऑगस्टला जरांगे काही त्यांच्या समर्थकांसह मुंबईला निघणार आहे, तिथे चक्काजाम करणार आहे.
हो काय त्याचं घेऊन बसलाय तुम्ही? आज एक उद्या बोल, उद्या एक बोल, काय काय असले प्रश्न विचारतात.
कर्जमाफीच्या संदर्भात राज्यात आज ठिकठिकाणी आंदोलन सुरू आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
ते ठीक आहे ना की आता या बाबतीमध्ये मागे सुद्धा काही मंत्र्यांनी सुद्धा त्याच्यावर भाष्य केलं, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याबद्दल बोलले की योग्य वेळेला आम्ही ती कर्जमाफी करणार आहोत. त्या कर्जमाफी करणार आहेत म्हटल्यानंतर लोकांना वाटतं की ताबडतोब करावी आणि मग त्याबद्दल मागण्या सुरू होत आहेत. परंतु मुख्यमंत्र्यांनी ज्या अर्थी स्वतः सांगितलेलं त्या अर्थी योग्य वेळेला ती कर्जमाफी केली जाईल.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू.
आमच्याकडे तर काही चर्चा नाही. तुमच्याकडे कोणी काय बोललं असेल तर सांगा मला. कोण कोण एकत्र येत आहे, काय येत आहे, तुमच्यापेक्षा कधी कधी मीडियाला जास्त माहिती असते. आणखी
शरद पवार साहेबांनी अं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचे अं, कौतुक केले आहे, त्याची पण चर्चा सुरू आहे. वाढदिवसानिमित्त.
तर एक तर ना की त्या कौतुकास मुख्यमंत्री फडणवीस पात्र आहे आणि दुसरं म्हणजे की पवार साहेब स्पष्ट बोलणारे आहेत, जे चांगलं काम करतात त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देतात आणि ते या महाराष्ट्रातले किंबहुना या देशातले ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे तो अधिकार सुद्धा आहे ना त्यांना आशीर्वाद देण्याचा, शुभेच्छा देण्याचा.
कृषी मंत्र्यांवर कारवाई का होत नाही असा प्रश्न निर्माण होतोय महाराष्ट्रातील जनतेत.
माझा प्रश्न नाही आहे.
चला, ओके.
चला, ओके.